बलिदानाची समर्पणाची ही बखर हुतात्म्याची, ही बखर हुतात्म्याची. निर्धार करुनी ठाम तळहाती घेतला प्राण, निर्धार करुनी ठाम तळहाती घेतला प्राण. देऊन जाण घेतली आन, हा वीर राहिला खडा, उचलला स्वातंत्र्याचा विडा. आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, हो आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा. माझी भूमी माझी माती एकच रक्त नाती, माझी भूमी माझी माती एकच रक्त नाती. भिन्न भाषा भिन्न जाती परी इथे नांदती, भिन्न भाषा भिन्न जाती परी इथे नांदती. अवघे राष्ट्र एक व्हावे, अवघे राष्ट्र एक व्हावे, गाऊ आज आरती. इथे शिंपला वीरांच्या या रक्ताचा या सडा, इंच इंच झुंजरुनी उभारला स्वातंत्र्याचा लढा. आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, हो आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा. अखंड पाषाणात कोरली वेरूळची ही लेणी, अखंड पाषाणात कोरली वेरूळची ही लेणी. अजिंठ्याची चित्रकला ही सुबक टंच लेखणी, अजिंठ्याची चित्रकला ही सुबक टंच लेखणी. घावावरती घाव घालुनी, घावावरती घाव घालुनी वास्तू अशी निर्मिली. चित्रशिल्प अन संस्कृतीच्या खिलल्या कातळकडा, खिलल्या कातळकडा. आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, हो आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा. तुडुंब वाहे गोदामाई, तुडुंब वाहे गोदामाई, अथांग तो सागर, तिच्या तीरावर अखंड उमडे भक्तीचा जागर, तिच्या तीरावर अखंड उमडे भक्तीचा जागर. कष्टकऱ्यांनी इथे फुलविला, कष्टकऱ्यांनी इथे फुलविला समृद्धीचा मळा, शक्तियुक्तीने इथे रुंजला आमचा वीर मावळा. पवित्र पावन आमची भूमी, आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, ओ आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा. पेटली ही मशाल आता नाही विझणार, पेटली ही मशाल आता नाही विझणार. यज्ञकुंड हा स्वातंत्र्याचा धग धगणार, यज्ञकुंड हा स्वातंत्र्याचा धग धगणार. दिली आहुती स्वातंत्र्याच्या,
आहुती स्वातंत्र्याच्या, दिली आहुती स्वातंत्र्याच्या. विसरलं का? घ्या घ्या.
आहुती स्वातंत्र्याच्या.
दिली आहुती स्वातंत्र्याच्या, दिली आहुती.
भेट दिली आहुती वीरांनी या स्वातंत्र्य समरा, ना पाहिले परत फिरून आपोल्या या घरा. त्या अनाम वीरा माझा हा मानाचा मुजरा. पवित्र पावन आमची भूमी, आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, हो आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा, आमचा मराठवाडा.